बघा, अंशामध्ये पाचचा घात शून्य सहा अधिक स्वरूपात सहाचा घात शून्य अधिक स्वरूपात तीनचा घात शून्य, छेदस्थानी पाचचा घात शून्य गुणिला सहाचा घात शून्य गुणिला तीनचा घात शून्य बराबर के. तर के ची किंमत किती येईल असा मूळ घात या प्रकरणावर आधारित प्रश्न सोडायचा कसा? लेकरांनो, कुठल्याही संख्येचा घात, उदाहरणार्थ पाचचा घात शून्य, याचा अर्थ याचं मूल्य एक असते. कोणती संख्या मुळाच्या ठिकाणी असो, तिचा घात जर शून्य असेल तर त्या पदाचं मूल्य एक असते. म्हणजे या गोष्टीचा विचार केला, पाचचा घात शून्य म्हणजे मूल्य एक, सहाचा घात शून्य म्हणजे मूल्य एक, तीनचा घात शून्य म्हणजे मूल्य एक. कोणतीही मुळाच्या ठिकाणी संख्या असो, पद असो, त्याचा घात शून्य असेल तर त्याचं मूल्य एक असते. लेकरांनो, आता इथं पाचचा घात शून्य, उत्तर काय? मूल्य एक. इथं गुणिला मात्र चिन्ह आहे, याचं भान ठेवा. इथं चिन्ह गुणिला सहाचा घात शून्य मूल्य एक, तीनचा घात शून्य मूल्य एक. आता अंशातली बेरीज जेव्हा आम्ही करू जातो तेव्हा ही बेरीज तीन येते लेकरांनो, आणि हा गुणाकार येतो एक गुणिला एक गुणिला एक म्हणजे एक. पदावलीचं उत्तर काय येणार? छेदस्थानी एक लिहिले काय, न लिहिले काय, या पदावलीचं उत्तर काय? तर तीन. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या बिंदास विचारता याव्यात. करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन प्रश्नांचा, दर्जेदार प्रश्नांचा, संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. घातांक आणि वर्गमूळ घनमुळावरील क्रिया, मूळ घात ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.